नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सामाजिक संघटना निळे वादळाच्या वतीने धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त खासदार संजय उर्फ बंडू जाधव, संजय सारणीकर यांनी केले अभिवादन. परभणी, दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सामाजिक संघटना निळे वादळाचे संस्थापक अध्यक्ष संजय सारणीकर, परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. यावेळी सामाजिक संघटनाचे सामाजिक कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करताना एका गोष्टीचा आनंद वाटतो की आज त्यांनी दीक्षा घेतली होती समजा आणि आज धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून आपण तो साजरा करतो. या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं मी सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. माणसानं आयुष्य कसं जगावं, बाबासाहेबांना आपल्याला दिलेली शिकवण आपण स्मरणात ठेवून आपल्या आयुष्याची देखील वाटचाल तशाच स्वरूपानं त्यांच्या दिलेल्या निर्देशानुसार आपण करावी आणि सामाजिक बांधिलकी ठेवून काम करावं. आपण काही समाजाचं देणं लागतो याची जाणीव ठेवून जर आपण चांगलं काम केलं तर निश्चित ईश्वर तुमच्या पाठीशी सदैव राहील अशी मला या ठिकाणी खात्री वाटते. म्हणून आज धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं मी सर्व समाजातील सर्व घटकातील <clears throat> बंधूंना भगिनींना मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.